मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी नांदेड ते मालेगाव रोडवर भालकी स्टॉप येथे मौजे चिखली बुजुर्ग, तालुका नांदेड, जिल्हा नांदेड येथील सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
अरे सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणते देत नाही.
मनोज जरांगे पाटील हे मागच्या 4-5 महिन्यापासून आंदोलन करत आहेत की मराठ्यांना OBC कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजेत आणि एवढे दिवस झालं आंदोलन करून पण सरकार हे आत्तापर्यंत पूर्णपणे आम्हाला जे मिळालं पाहिजे ते मिळालेलं नाही. मागे वाशीला पण मुंबईला खूप मोठा मोर्चा झाला होता. तिथे आपले मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांनी आश्वासित आणि अधिसूचना दिली होती की सगळे सोयरे कायदा पारित केल्यानंतर सर्व मराठा बांधव त्याच्या आरक्षणात बसतील आणि एक ना एक मराठांना आरक्षण मिळणार आहे. ते झाल्याच्यानंतर जरांगे पाटलांनी आंदोलन संपवलं, पण 15 दिवसाचा वेळ गव्हर्नमेंटनं घेतला होता. त्या 15 दिवसाचा वेळ संपून गेला आणि गव्हर्नमेंटनं ते संसदेमध्ये विधानभवनामध्ये पारित केलं नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी 10 तारखेपासून पुन्हा आमरण उपोषण चालू केलं. त्याला त्याच्या समर्थनार्थ आम्ही आमच्या गावाचा जे स्टॉप आहे भालकी स्टॉप, तिथं आम्ही रस्ता रोको केलं होतं. आणि आमच्या या रस्ता रोकोमधून शासनाला ही विनंती आहे की हे आम्ही तुम्हाला फक्त एक ट्रेलर द्यायलोत, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यात तर जरांगे पाटील जे पण आदेश देतील ते पूर्ण आदेश आम्ही पाळणार आणि कडकडीत आम्ही रस्ता रोको करणार. जे पण आंदोलन मनोज पाटील जरांगे आम्हाला सांगतील त्या प्रकारचे आम्ही आंदोलन करणार. तरी सरकारला विनंती आहे की आमच्या जे मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करावं आणि ते कायद्यात रूपांतर करून मराठ्याच्या आंदोलनाला संपवावं.
आम्ही चिखली बुद्रुकवासी यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंबा देण्यासाठी जे उपोषणाला त्यांनी बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी रास्ता रोको केलेला आहे आणि त्यांच्या पाठिंबा जे आम्ही दिलेला आहे ते रास्ता रोको केलेला आहे आणि सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही मनोज जरांगे पाटील जे आम्हाला आदेश देतील 20 तारखेच्या नंतर ते आदेशाचं पालन करून तंतोतंत पालन करून आम्हाला त्यांचा आदेश हा अंतिम आदेश असेल. यांनी सरकारने याची दक्षता घ्यावी आणि आरक्षणाचा तिढा हा लवकरात लवकर काढावा.